चटका लावून गेलेली गोष्ट म्हणजेच बाबांचं जाणं आहे. बाबा एकट्या कोणाचे नसून संपूर्ण पंथाचं वैभव होते आणि वैभवशाली परंपरेला, स्वामी श्री चक्रधरांच्या तत्वज्ञानाला ज्या वैभवशाली अधिकरणांनी पंथ परंपरा आजपर्यंत राखली त्यामधीलच एक बाबा. त्यांच्या ठिकाणी असलेलं ईश्वरीचं तत्वज्ञान, त्यांनी दिलेला तत्वज्ञानाला जन्म आणि त्या माध्यमातून त्यांच्या ठिकाणी असलेली ही ज्ञान परंपरा, तो एक धर्मरूपी ओलावा होता आणि त्या ओलाव्याच्या अनुषंगाने संपूर्ण संप्रदाय बाबांच्या ठिकाणी नतमस्तक होत होता. त्याचं जिवंत उदाहरण बाबांच्या झालेल्या पोथी प्रवचन सोहळा, 3 प्रवचन सोहळे संपन्न झाले आणि त्याचा कळस म्हणजे आता साठेवाडीची झालेली पोथी. अशा माध्यमातून बाबांचं जीवन प्रत्येकाला अनुभवायला मिळालं. आताच खेडकर बाबांनी खंत व्यक्त केली का जर पूर्वीच या गोष्टीचं बाबांचं ज्ञान निरूपणाचा योग पंथाला लाभला असता आणखीही त्याचा उपयोग झाला असता. पण जुन्या रूढी परंपरेचे बाबा की दोही ओठा टाळे घालावे अशी काही आमची परंपरा. शास्त्राचं रहस्य राखल्या गेलं पाहिजे. आर्ताप्रती झाडिता झडेना असे काही अनुमान पूर्व परंपरेने आम्हाला दिलेत. परंतु जिथे कुलूप असते तिथे किल्ली असते. तर किल्ली म्हणजे जे आर्तवंताचं द्वार आहे, जिथे आर्त असतात अशा ठिकाणी ते कुलूप उघडलं जाते. आणि बाबांनी निश्चितच पंथ हितासाठी एक चांगल्या प्रकारचं असलेलं परमेश्वराचं यथार्थ ज्ञान, की ज्या ज्ञानाला कुठलाही अहंकाराचा वारा नसतो, ज्या काही कर्मराठीत म्हणी असतात की ज्ञान हे वाघिणीचं दूध आहे, ते गुरगुरल्याशिवाय राहत नाही, परंतु ते दैवराटीसाठी ती म्हण लागू पडत नाही. हे ज्ञान निर्गुण आहे आणि ते परमेश्वराचं शास्त्र निर्गुण आहे. आणि म्हणून जी काही आमची परंपरा, गुरुने अर्थ केला तर शिष्य म्हणतो की अर्थ निखाय, किंवा काही वेळेला एखादा शिष्य असा ज्ञात असतो, त्या शिष्याची काही उत्पत्ती झाली, अर्थाची उत्पन्नता झाली, गुरु म्हणतो अर्थ निका झाला. असं देवाणघेवाणाचं नातं गुरु शिष्याचं एकमेकाला. आणि म्हणून धर्म हा गुरु, धर्म हा शिष्य अशी आपली परंपरा सांगते. आणि ते धर्माचं द्वार बाबाच्या ठिकाणी होतं. ते धर्मरूपी द्वार आम्ही सर्व परंपरागत चालत आलेले साधनवंत ते जपतो आहोत. तो कोण्या कुळाचा आहे हे महत्व नाही. परस्पराचा धागा स्नेहाने आम्ही एकमेकांनी आजपर्यंत पंथाने जपलेला आहे. वैद्य दत्तोबासांची परंपरा जर पाहिली तर तिन्ही कुळातील लोक त्यांच्या सन्निधानात होते आणि एक उच्च विभूषित आचार्य पदावर त्यांना सन्मानित करायचं आहे, तर समजा तिन्ही कुळातील लोकांनी त्यांना साथ देऊन की तुम्ही या कुळाचं प्रतिनिधित्व करा, कवीश्वर कुळाचं. आणि म्हणून अशी उत्तम प्रकारची एकमेकाची सलोख्याची पद्धती आमच्या परंपरेने जपलेली आहे. आजपर्यंत आपल्या पूर्वजांनी जपली आणि आपल्यालाही पुढे ती जपायचीच आहे. आपलं हे साधन आहे आणि म्हणून ज्या साधनाच्या माध्यमातून आमचं उद्धरण होते असे साधनवंत म्हणजे बाबा. मी साठेवाडीला गेलो, खरोखरच त्यांच्या जीवनामध्ये नम्रता ही भरलेली होती. पहिल्या दिवशी पोथीचा शुभारंभ आणि बाबा म्हणतात मिरवणुकीची सुरुवात, बाबा म्हणतात ती तुझी गाडी पुढे काढ. 15 मिनिटं त्यांनी गाडी थांबवून ठेवली. मला आग्रह घेतला की ही गाडी पुढे काढा पहिले, सगळ्यांना सांगितलं, परंतु मी ते आग्रह कोणाचा ऐकला नाही. 15 मिनिटं मिरवणूक थांबली, पण आम्ही बाबांचं ज्येष्ठ श्रेष्ठत्व या नात्याने बाबांनाच पुढे ठेवलं. अशा प्रकारे मी तर खूप त्यांच्यापेक्षा लहान आहे, परंतु लहानालाही अशा प्रकारे सन्मान त्यांच्या त्या कृतीतून आम्हाला बघायला मिळाला. मी मार्गमंडळीसहित तिथे त्या ठिकाणी पोथीला बाबांच्या मार्गमंडळी पाठवली. मी 2-3 दिवस त्या ठिकाणी त्या निमित्ताने जाणं येणं झालं माझं, आणि बाबांचं मार्गमंडळीसहित त्या ठिकाणी मी पूजन केलं. पण आणखी माझी मनात एक खंत होती का बाबांच्या ठायाला जाऊन यथायोग्य भजन पूजन आपल्याला घडलं पाहिजे. माझा मनोदय आहे, सर्व पंथातील साधनवंत आहे, हे ईश्वरीचे आहेत, हे साधन दुर्लभ आहे आणि प्रत्येकाच्या ठायाला जाऊन आपण भजन पूजन करावं. मी वस्त्रपालटाच्या रूपाने अनेक ठिकाणी माझ्या क्रिया करतो, परंतु त्याही व्यतिरिक्त ईश्वरीचं साधन हे दुर्लभ आहे आणि म्हणून ज्या त्या भागात अधिकरण असतील, ईश्वरीचे साधनवंत असतील, आणि मी बाबांना एक माझा मनोदय म्हणून दाखवला की बाबा इथे मी तुमचं पूजन थोडक्या रूपाने केलेलं आहे, पण मला आपल्या ठायाला येऊन यथायोग्य आपलं भजन पूजन करायचं आहे आणि मी तारीख घेईल आणि आमच्या परिवारासहित आपल्या ठायाला येईल. परंतु माझं दुर्दैव म्हणावं लागेल, बाबा निघून गेलेत. निश्चितच बाबांच्या जाण्याने खामनेकर कुळातील बाबा होते. खामनेकर कुळाचं वैभव कवीश्वर कुळ आणि त्यामध्ये प्रामुख्याने खामनेकर कुळातील असलेले हे वैभवशाली बाबा, त्यांच्या जाण्यामुळं त्या कुळाला झालेलं दुःख आहे आणि त्या दुःखामध्ये आम्ही आमच्या उपाध्य कुळातीलही आचार्य मंडळींनी काही श्रद्धांजली समर्पित केली. काही आचार्य मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यामध्ये आत्ताच बाबाजी आलेले आहेत, मकर ढोकळ्याचे बाबाजी आहेत आणि इथे अजिंठा निवासी बाबाजी आहेत आणि आमच्या उपाध्य कुळातील सर्वच आचार्य मंडळी.
त्याचबरोबर आमचे कैवल्यवासी वर्धनस्थ श्री मोठे बाबाजी आणि कैवल्यवासी श्री सरळ बाबाजी यांचंही फार दोघांचं बाबांशी स्नेह होतं. कारण म्हणजेच की कैवल्यवासी महाराष्ट्राधिकरणा कल्लूरकर मोठे बाबाजी बाबाजींच्या सानिध्यात असताना आमचे कैवल्यवासी सरळ बाबासुद्धा बाबांच्या सानिध्यात होते आणि आदरणीय कैवल्यवासी रमेशराव दादा आणि त्यांची मैत्री होती दोघांची आणि ती मैत्री चांगल्या प्रकारची असल्यामुळं ते नेहमी आठवण एकमेकाची काढायचे. त्यांच्याविषयी रमेशराव दादांविषयी सरळ बाबा नेहमी उद्गार काढायचे आणि असा तो अनुबंध एक धागा बाबांशी जुळलेला होता आणि तो सगळ्या पंथाने अनुभवलेला आहे. अशा प्रकारचं व्यक्तिमत्व जाण्यामुळं निश्चितच ते मनोमन दुःख सगळ्यांना झालेलं आहे. त्या दुःखामध्ये आम्ही सर्व उपाध्य कुळातील सर्व आचार्यगण, संत महंत, आमच्या श्री वर्धनस्थ कुळातील सर्व संत महंत, शिष्यगाद्या, उपगाद्या, नातूगाद्या, आमचा परिवार, आम्ही सर्व या कवीश्वर कुळातील असलेले आदरणीय परमपूजनीय कैवल्यवासी प्रातस्मरणीय श्री बाबाजी बाबाजी हे ज्ञान त्यांच्या ठिकाणी जे एक ज्ञानाचं कार्य होतं आणि ज्ञानाबरोबर त्यांनी तो धर्म पंथाला एक वाढीस नेण्याचं कार्य या परिसरात केलं, कुरुंदा गावात केलं, नव्हे सगळ्या पंथाला त्यांनी. आणि अदृष्टाचं त्यांचं बलवत्तर कार्य आपण लक्षात घेऊ की जसं <coughs> एवढा मोठा समारंभ संपन्न झाला आणि बाबा 7-8 दिवसातच आपल्यातून निघून जातात, केवढं अदृष्टाचं साह्य आहे. जर कमी अधिक समजा समारंभात झालं असतं तर डॉक्टरांनी तर अगोदरच सांगितलं होतं की यांना कमी बोलू द्या, पण देवाने पहा व्यवस्थितपणे हा समारंभ शेवटाला नेला आणि नंतर तो योग अर्थातच तो स्वीकार ईश्वरीचा आहे असं समजण्याला हरकत नाही. आणि म्हणूनच ते बाबा त्यांच्या त्या क्रियेनेच परिपूर्ण आहेत. ती परिपूर्णता त्यांच्या क्रियेतून त्यांनी जोडलेली आहे, साधनातून जोडलेली आहे. अशा या परमपवित्र थोर असलेल्या अधिकरणांना आम्ही सर्व उपाध्य कुळाच्या वतीने भावपूर्ण शब्द सुमनांजली साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधरांच्या चरणी एक मी उपाध्य कुळातील सेवक या नात्याने समर्पित करतो.